दरम्यान कोर्टाने शिक्षा सुनावल्यावर आता शशिकला यांनी पनीरसेल्वम यांची पक्षातनं हकालपट्टी केल्याची ही बातमी आणि त्यांच्या जागी ई पलानीसामी यांची निवड करण्यात आली आहे. प्रशांत कदम आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. प्रशांत, काय अपडेट्स मिळत आहेत? मोठ्या घडामोडी घडत आहेत तिकडे.
अश्विन, खरं तर सुप्रीम कोर्टाच्या या निकालानं शशिकला यांच्या महत्वाकांक्षांना सुरुंग लावलेला आहे. मात्र त्याच्यानंतरही सत्तेवरची पकड जी आहे ती सोडायला तयार नाहीये शशिकला आणि जे काही डावपेच त्यांना करता येऊ शकतात ते करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. 139 आमदारांचा आपल्याला पाठिंबा असल्याचं शशिकला वारंवार म्हणतात आणि या आमदारांना तामिळनाडूच्या एका रिसॉर्टमध्ये नजरकैद करून ठेवण्यात आलेला आहे. आणि आता शशिकला यांचा प्रयत्न असा आहे की जरी आपण आता या सत्तेच्या खेळातून बाद झालेलो असलो सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर, तरी देखील आपल्या इच्छेचा एक आपला मोहरा सत्तेवरती बसावा आणि पनीरसेल्वम यांना दूर करण्यात यावं याच्यासाठीचे हरेक प्रयत्न जे आहेत ते शशिकला यांच्या गटातून सुरू आहेत. आणि त्याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून आता एक कारवाई करण्यात आलेली आहे, ज्याच्यानुसार पनीरसेल्वम यांना AIADMKच्या सदस्य पदावरून हटवण्यात आलेलं आहे, त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे आणि त्याच्याऐवजी जे पलानीस्वामी आहेत त्यांना लेजिस्लेटिव्ह पार्टी लीडर म्हणून निवडण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रयत्न असा असू शकतो की मी मुख्यमंत्री बनू शकले नाही तर किमान माझा विश्वासू मोहरा पलानीस्वामी यांना मुख्यमंत्री बनवण्यात यावं, अशा पद्धतीचे प्रयत्न जे आहेत ते शशिकला यांनी चालू केलेले आहेत. अश्विन.
प्रशांत, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.